100 रुपीज पासून बेसिकली स्टार्टिंग आहे अंबड्याची. वेगवेगळ्या डिझाईन्स आहे. 150 रुपीज आहे. सो हे कमी करून पण देणार आहेत.
अच्छा, फ्रेंच रोल हवाय, फ्रेंच रोल जुडा पाहिजे, प्रेस करून खेचणार, हे जुडा स्टाईल होणार वगैरे बनवायचं.
हा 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 ओके. ही प्लेन वाली कितीला आहे?
150 ला
प्लेन 150ला. ओके. सो 100 रुपीज आहे याची सुरुवात. सो छान क्वालिटी आहे, प्रीमियम क्वालिटीचे असे विग्स आहेत.
ठेवायचा, नंतर असे खेचून टाकायचं, झालं. ते पडणार वगैरे नाही.
फक्त 100 रुपयामध्ये पूर्ण पॅकेट तुम्हाला भेटणार आहे.
हा पूर्ण पॅकेज
असे गजरे वगैरे म्हणजे नकली लावायला आवडत आहे, फक्त छोटं असं थोडं एक्सरसाइज करायला पाहिजे असे. तसे 50 रुपीजला फक्त स्टार्टिंग आहे. हॅलो फ्रेंड्स, मी दीक्षिता. आता वेडिंग सीझन सुरू आहे आणि आपल्याला टाइम नाही मिळत हेअरस्टाईल करायला. सो मी तुमच्यासाठी एक सोल्युशन आणलंय. आज आपण आलो आहोत दादरमध्ये. दादरमध्ये एक असं हिडन शॉप आहे जिथे आपल्याला भरपूर Hair Accessories मिळणार आहेत. सो आज आपण जाणून घेणार आहोत काय प्राइस रेंज आहेत, काय व्हेरायटीज आहेत. चला तर मग. सो आपण बघू शकतो या शॉपमध्ये भरपूर विग्स आहेत, Hair Accessories आहेत बेसिकली या शॉपमध्ये. सो आपण रेंज जाणून घेऊया, काय रेंज आहे, स्टार्टिंग रेंज काय आहे. दादा, काय स्टार्टिंग रेंज आहे या विगची?
जुडामध्ये घेणार ना तुम्हाला 100 पर्यंत स्टार्टिंग आहे.
अच्छा, ओके. अच्छा, 100 पासून स्टार्टिंग आहे का?
असे फॅन्सी पण 100ला आहे, प्लेन पण घेणार 100ला आहे, असे आहे.
ओके.
नंतर याच्यामध्ये थोडे हेवी घेणार 150 असे सेट आहे. हे सगळे 150.
म्हणजे 100 रुपीज पासून बेसिकली स्टार्टिंग आहे अंबड्याची. सो आता आपण बघू शकतो हा प्लेन अंबाडा आहे आणि ह्याला मागे नेट आहे. सो तुम्हाला बन फक्त असं हे करून ही नेट दिली गेली आहे. सो असं वेअर करायचं आहे, छान आहे, निघणार नाहीये असे केस जे आहेत. आणि डिझाईन सुद्धा आहे. आता हे बघू शकतात तुम्ही, ब्रोच वालं काम केलं. आता लग्नात आपल्याला हेअरस्टाईल करायला वेळ नाही मिळत, तर आपण असे क्यूट आणि इझी टू वेअर असे अंबडे घेऊ शकतो, ज्याच्याने आपली हेअरस्टाईल खूप उठून दिसणार आहे आणि खूप हटके दिसणार आहे. सो यांच्याकडे यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन्स आहेत. हे थोडं डायमंड वर्क केलेलं आहे. ह्याची पण 100 रुपयापासून सुरुवात आहे ना? ओके. सो हे 100 रुपयापासून सुरुवात केली गेली आहे. आणि दादा, ह्याची काय रेंज आहे तरी?
हा 150ला आहे.
ह्याची रेंज?
हे फॅन्सी जे आहे ना डेकोरेशन वाले, हा ओपन करून बघा ना.
अच्छा, ओपन करू का एक? सो हे 150 रुपीजला आहेत.
ओके, सो तुम्ही बघू शकता ह्याला असं मोती वर्क दिलं गेलं आहे. वेगवेगळ्या डिझाईन्स आहे. 150 रुपीज आहे. कमी करून होणार आहे.
हा,
ओके, सो हे कमी करून पण देणार आहेत. आणि केस म्हणजे मी तेच म्हणाली जसं की बाहेर निघत नाही. ओके, सो असा गजरा असा नवीन लटकन टाईप सुद्धा आहे. 150 रुपीजला आहे फक्त. नाईस. खूप डिफरंट डिफरंट डिझाईन्स दिसत आहेत मला. हे असं फक्त अंबडा घालून असं लावायचं आणि
लावायचा, लहान मोठं करायला हे इलॅस्टिक दिलेलं असतं त्याच्यावर.
अच्छा, ओके,
हे इलॅस्टिक असतात, हे लहान मोठं करायचं, नंतर पिना टाकून द्यायचं, झालं.
अच्छा अच्छा. सो हे सेक्युअर करायला तुम्हाला पिन्स लागणार आहे आणि तुम्ही कितीही लहान आणि मोठं करू शकता. हे इलास्टिक दिलं असं तुम्ही ऍडजस्ट करू शकतात, म्हणजे ज्या प्रकारे तुम्हाला हवंय तसं. ओके, जाड एकदम केस असेल तरी लावू शकतो ना आपण, बसणार ना.
बसणार.
Okay, nice. So हे असे इलास्टिक वाले अंबडे आहेत, क्लिप वाले सुद्धा आहेत ना आपल्याकडे?
क्लिपामध्ये पण येणार असे तुम्हाला, असे येणार क्लिपाचे, हे असे येतात ओरिजिनल टाईप.
ओके, हा,
नंतर याच्यामध्ये फॅन्सी वगैरे हवा, फॅन्सी वगैरे पण भेटणार.
अच्छा. हे बघा क्लिप आहे. हे बघा इथे म्हणजे असं हे केलंय, स्प्रिंग आहे हे.
हे स्प्रिंग असतात,
आता हे असं इन्सर्ट म्हणजे आता मी दाखवू नाही शकत जेव्हा.
अशा वरतून टाकायचं असतात असे.
ओके ओके,
हे अजून क्लिप वगैरे तुटत नाही, अनब्रेकेबल, पूर्ण फ्रेश.
फ्लेक्झिबल आहे एकदम. नाईस. हे कितीला आहे?
150.
हे पण 1 एकदम फ्लेक्झिबल आहेत क्लिप्स, सो इझिली बसणार आहेत. नाईस. सो यात पण वेगवेगळे डिझाईन्स बघू शकतात. तुम्हाला जर डायमंड वर्क मध्ये हवं असेल सो ते सुद्धा आहेत. फ्लावर्स मध्ये हवं असेल ते सुद्धा आहे. प्लेन जसं हवं आहे तसे डिझाईन्स आणि तशा क्वांटिटी जास्त हेवी वाला पण बन हवं असेल सो ते पण इथे मिळणार आहे. फक्त 150 रुपीजला आहेत हे असे Hair accessories. नाईस. यामध्ये मोठी साईज पण आहे का? एकच साईज आहे का? ते असं एकदम हेवी जे असं गोल.
पोनीटेल हे कसे बसतात? हे पोनीटेल असतात ना, त्याच्यामध्ये टाकायचं, नंतर राऊंड करून तुम्ही टाकू शकत केसात.
हा, ओके,
याच्यामध्ये एक अशी डिझाईन येतात, आता जास्तच मोठं केस आहे ना, तर याच्यामध्ये असे इलॅस्टिक स्टाईल पण दिलेलं आहे.
हा, अच्छा, ओके,
हे तुम्ही लॉक सिस्टम आहे, हे इथे बटन दिलेलं असतात, प्रेस करायचं, नंतर खेचायचं, हे झाला लॉक सिस्टम आहे.
अच्छा. हे बघा, जर तुम्हाला क्लिपवाला नसेल हवं सो त्यांच्याकडे असं इलॅस्टिक वाला सुद्धा आहे बन. तुम्हाला जसं म्हणजे ऍडजस्ट करायचं तुम्ही करू शकता. ते बघा.
याच्यामध्ये शेड्स वगैरे हवा, शेड्स वगैरे भेटणार.
ओके ओके, ब्लॅक ब्राऊन तुम्हाला हायलाइट करायची पण गरज नाहीये, इथे ऑलरेडी हायलाइट केलेले केस सुद्धा आहेत.
ब्लॅक आहे, ब्राउनिश आहे, हायलाइट आहे, हे सगळं.
सो हे पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हायलाइट केलेलं.
हे असे वेगळे डिझाईन.
ओके.
अशा फ्रेंच रोल हवाय, फ्रेंच रोल जुडा पाहिजे, हे प्रेस करून खेचणार, हे जुडा स्टाईल होणार.
हा हा हा. ओके. आपण लग्नात मोस्टली फ्रेंच रोल जास्त प्रेफर करतो म्हणजे आपलं हेअर खूप छान दिसायला, एक वेगळी हेअरस्टाईल म्हणून. सो जर तुम्हाला टाइम नसेल आणि खूप घाई असेल तर तुम्ही असे हे घेऊ शकतात अंबडे. ह्याचं पण तुम्ही फ्रेंच रोल करू शकता. ते बघा, तर हे काढा.
हे बटन प्रेस करायचं, हे लॉक सिस्टम असतं.
ओके ओके
हे बटन प्रेस केलं, हे झालं लूज. असे ह्याच्यामध्ये पिना लावायची गरज नाही.
ओके. सो हे फ्रेंच रोल साठी आहे. जर तुम्हाला हे फ्रेंच रोल नसेल हवं सो तुम्ही अंबडा हे बटन असं प्रेस करून खेचायचं.
खेचायचं इलॅस्टिक,
ओके, नाईस.
जेवढा हवाय तेवढं तुम्ही लहान मोठं करू.
ओके, म्हणजे तुम्हाला जसं ऍडजस्ट करायचं. हे कितीला आहे?
150.
150. ओके, सो हे 150 ला आहेत.
नंतर असे ब्रायडल जुडे येणार.
ओके.
हे ब्रायडल जुडे असतात. हे डायरेक्ट युपिन ती अटॅच वाले असतात असे.
हे तर रोज शेप दिसतंय मला बेसिकली. ह्याची हेअरस्टाईल बघा किती छान प्रकारे केली गेली आहे. म्हणजे तुम्हाला गरजच नाहीये पार्लरवालीची, जर तुम्ही म्हणजे आहे तसे डिफरंट आणि युनिक हेअरस्टाईल आहे बघा, खूप युनिक आहे. आता हा रोजचा बघितला, हे थोडं वेगळं फ्लावरचं केलंय, म्हणजे तुम्ही असं पण लावू शकतात.
हे काय फ्रेंच रोल आहे, जुडा स्टाईल हवाय जुडा स्टाईल पण.
ओके, अच्छा, म्हणजे 2 in 1.
हे काय Washable येतात, तुम्ही कसे पण करा, खराब वगैरे होणार नाही असा आयटम आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही वॉश पण करू शकतात. मला हा वाला भरपूर आवडलाय, खूप छान दिसतंय. वेस्टर्न करायचं असेल तर वेस्टर्न हेअरस्टाईल लुक करायचं असेल तरी छान वाटेल, किंवा आपलं पारंपरिक नऊवारी वगैरे आपल्याला वेअर करायचं असेल आणि आपण बेसिकली जास्त करून अंबडाच बांधतो, सो हा एक छानसा रोजचा मला अंबडा दिसतोय, छान आहे ह्याचं. नाईस.
असे फॅन्सी हवाय, फॅन्सी पण आहे त्याच्यामध्ये. हे सगळे प्लेन 200 ला आहे, फॅन्सी घेणार 250 ला आहे.
हे कितीला आहे? ओके, सो हे प्लेन वाले जे अंबडे आहेत तुम्ही हे बघू शकता, त्यांनी आपल्याला दाखवलं, एकदम फ्लेक्झिबल आहे, वॉश सुद्धा करू शकतात, वॉशेबल आहे आणि ड्युरेबल आहे मला असं वाटतं. सो छान आहे, नाईस. सो हे 200 ला आहे.
200.
ओके
हे फॅन्सी घेणार 250 ला आहे. त्याच्यामध्ये असे कलर शेड्स येणार तुम्हाला.
ओके. सो फॅन्सी वाले जर तुम्हाला हवे असतील असं त्याच्यात फ्लावर्स वगैरे, सो हे सगळे 250च्या रेंज मध्ये आहेत. आणि हे वाले तर तेच आहेत ना 150 वाले?
हा, ते 150, 100, 120 असं.
म्हणजे पारंपरिक किंवा आपण बोलू शकतो वेस्टर्न लुक, जसा लुक हवा आहे तसा तुम्हाला इथे अंबाडा मिळणार आहे. आणि हे
नंतर असे आहे, हे सगळे क्लिपांचेच आहे.
ओके
असे असे मध्ये येणार आहे,
डायरेक्ट लावायचं.
असे क्लच टाईप.
ओके, हे क्लच मधले बन आहेत, मी तुम्हाला एक दाखवते.
सो हे बघा, मी लावून दाखवलंय तुम्हाला. छान असं इझी आहे, म्हणजे माझे केस थोडे भरीव दिसत आहेत असे. नाईस. सो असे हे हायलाइट मध्ये होते, मला हायलाइट करायची गरज नाही पडली. हे बघा, हायलाइट वाले केस आहेत. सो इथे प्लेन मध्ये पण आहे आणि हे खूप सिल्की केस आहेत. हे कसे बनवतात दादा? काय म्हणजे प्लास्टिकचं?
प्लास्टिक आहे, नायलॉन प्लास्टिक असते
हे जे खरं केस नसतं,
ना, ओरिजिनल केस नाही.
मग ते काही लोक विकत घेतात ना असे आणि ते बनवत नाही करत का?
ते यूज नाही करत आम्ही.
ओके, अच्छा, ओके.
नाही, हे सगळे प्लास्टिकची बनतात पूर्ण. नायलॉन प्लास्टिक असतात. अजून हे वॉशेबल आहे, तुम्ही वॉश वगैरे पण करू शकता.
तेच म्हटलं एवढं सिल्क.
याच्यामध्ये असे वन टाइम यूज वाले हवा आहे, असे वन टाइम यूज मध्ये पण भेटणार तुम्हाला.
हे वॉशेबल आहेत? हे नाही ना?
नाही, ते नाही येणार, हे वन टाइम यूज येणार.
ओके, हा हा, अर्जंट मध्ये ज्यांना हवं असेल.
कोणाला एक दिवस साठी हवाय तर ते लवकर.
सो हे अर्जंट मध्ये हे वॉशेबल नाही आहेत.
याच्या
हे कितीला आहेत हे वाला?
कुठलं 80ला आहे, प्लेन 80, फॅन्सी 150 असे.
ओके, सो हे प्लेन 80 रुपीजला आहेत. वॉशेबल नाही आहेत, जास्त ड्युरेबल पण नाही आहेत, क्लिपवालेच आहे, क्लचर वाले आहेत हे.
असे क्लचेस मध्ये येतात.
हे बघा, असं क्लिप आहे. सो ज्यांना खूप घाई गडबड असेल, हेअरस्टाईल करायला वेळ नाही, तुम्ही असं झटपट असे हे क्लिप्स घेऊ शकतात आणि तुमची हेअरस्टाईल क्रिएट करू शकता. छान. आपण ही वेणी आहे बघू शकतो. सो आता आपल्याला साऊथ इंडियन हेअरस्टाईल करायची असेल, सो ही खूप अशी व्हायरल होणारी म्हणजे असं हेअरस्टाईल आहे. ज्यांचे लांब केस नाही आहेत आणि असं त्यांना ही हेअरस्टाईल करायची आहे, सो असे सुद्धा वेणी आपल्याला बघायला मिळणार आहे. ह्याला इथे असं हे दिलंय.
पोनी स्टाईल असतात हे, असे डायरेक्ट टाकायचे असतात पोनी या जुडामध्ये तुम्हाला
अच्छा, ओके ओके. आणि पिनअप करायचं.
पिनअप करायचं. असे येणार, नंतर याच्यामध्ये असे येणार.
नाईस. प्लेन मध्ये यात पण आपल्याला डिझाईन बघायला मिळणार आहे ना?
हा, त्याच्यामध्ये पण प्लेन मध्ये आहे.
ओके. ज्यांना असं भरलेलं नको आहे, फक्त प्लेन हवंय, नंतर त्यांना कस्टमाइज करायचं असेल, सो अशी वेणी आहे. ही कितीला आहे दादा?
200ला आहे.
अच्छा, ओके, 200.
फॅन्सी घेणार 250ला आहे. याच्यामध्ये कमी वाला हवाय 150 वाले पण आहे, ती वगैरे बनवायचे 150ला.
ही प्लेन वाली कितीला आहे? प्लेन 150 ला. ओके. प्लेन म्हणजे तुम्हाला ह्याच्यात काय फ्लावर्स वगैरे बघायला मिळणार नाहीये. सो ही 150 रुपीजला आहे. त्यात पण डिफरंट टाईप आहेत वेणीमध्ये पण, म्हणजे खजूर वेणी, मग अशी रोजवाली वेणी. ही प्लेन मध्ये जशी वेणी आहे तसं आपण मी तुम्हाला दाखवते. डिफरंट डिफरंट डिझाईन सुद्धा आहेत. किती वेगळी अशी ही वेणी आहे, म्हणजे आपला टाइम सुद्धा वाचतो, आपला गडबड होते लग्नात, हे लगेच आपण यूज करू शकतो एमर्जन्सी मध्ये आणि टाइम कन्झ्युमिंग आहे मेन म्हणजे. सो नाईस, हे एक छान ऑप्शन आहे. 150च्या रेंज मध्ये स्टार्ट होतं. आता हे विग्स आपण बघू शकतो. कर्ल्स करायची गरज नाही आता, डायरेक्ट.
डायरेक्ट हे पोनी स्टाईल मध्ये हे असे लावायचे डायरेक्ट हे अटॅच केलं, झालं.
हा, ओके Okay, nice.
याच्यामध्ये अशा हवा तुम्हाला step cut style, step cut style पण भेटेल.
ओ बापरे, म्हणजे आपल्याला अशी हेअरस्टाईल करायची गरज नाही, डायरेक्ट सगळं इकडे अवेलेबल आहे.
याच्यामध्ये चार डिझाईन येतात. स्टेप कट पाहिजे स्टेप कट, बॉब कट हवाय बॉब कट, लेअर कट हवाय लेअर कट.
अच्छा, ओ बापरे,
वॉश वगैरे काय पण करा, खराब नाही होणार, क्वालिटी चांगली येतात.
नाईस.
कुठला 350.
हे 3 in 1 आहे, स्टेप कट, लेअर कट आणि असं बघा, नाईस. अच्छा, हे कितीला आहे?
हे 350ला आहे.
ओके,
हे नॉर्मल घेणार हे 200ला आहे. याच्यामध्ये लहान घेणार 100 वाले पण आहे.
200. ओके, सो 100 रुपीज आहे याची सुरुवात. असे नकली केस, ज्यांना केस नाही आहेत लॉंग, असे आपण घेऊ शकतो नकली आणि लावू शकतो. खूप छान असं लॉंग असे माझे केस झाले फायनली परत. आणि हे लेअर कट मध्ये लावलंय ना तुम्ही हे?
हा, step cut,
अच्छा, स्टेप कट. ओके, सो त्यांनी स्टेप कट असं हे केलं. मी हे लावूनच व्हिडिओ करू का? <laughs> सो बघा, इझी आहे, खूप छान दिसतंय ते. आपण लेअर कट सुद्धा करू शकतो. आपण अजून कुठला कट बोलले तुम्ही?
bob cut, layer cut, step cut, जसे हवाय तसे.
Bob cut. Okay, nice. Okay, खूप इझिली हे डिटॅच सुद्धा होतं.
हे सगळे
हे कर्ल्स आहेत, Light curls, curly ज्यांना म्हणजे थोडेफार कर्ल्स लागतात आपल्याला वेडिंग मध्ये, एकदम स्ट्रेट नाही आवडत, सो हे छान आहे, नाईस.
light colour. याच्यामध्ये तुम्हाला एक्सटेन्शन हवा आहे, एक्सटेन्शन पण भेटत.
ओके, म्हणजे ते क्लिप वाले ना? ओके, सो त्यांचा बाजूला सुद्धा एक शॉप आहे. आता ते आपल्याला विग्स अजून हे एक्सटेन्शन दाखवतात.
याच्यामध्ये तुम्हाला शेड्स वगैरे भेटणार असे ना टिकटॉक वगैरे मध्ये.
ओके,
हे प्रेस ऑन असतं असे डायरेक्ट लावायचे.
अच्छा, म्हणजे भांग करून डायरेक्ट.
हा, ते ब्रायडल लोक लावतात ना तसे.
ओके, हा हा, ब्रायडल लोक ऑलमोस्ट लावतात, कारण की आजकाल आपल्याला लॉंग हेअर्स बघायला नाहीच मिळत. मुलींना शॉर्ट हेअर्स भरपूर आवडतात. सो असे लॉंग विग सुद्धा आहेत, क्लिप वाले आहेत. हे बघा, असे क्लिप्स आहेत. सो तुम्हाला हे डायरेक्ट असं अटॅच करून लावायचं आहे. नाईस. आणि मग हे निघत नाही ना असं?
नाही, कुठलं?
हे कितीला आहे हे वालं?
ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेट 350 पण, 350, 400 असे last to last.
अच्छा, 350 पासून स्टार्टिंग. Okay, so highlight करायची पण गरज नाहीये आपल्याला, नकली हायलाइट केलेले केस आहेत तिथे.
याच्यामध्ये तुम्हाला असे स्टेप कट्स हवाय, स्टेप कट्स पण आहे लेअर मध्ये.
ओके, नाईस. हे 3 क्लिप्सचे आहेत फक्त. ओके, सेम आहे ह्याचं पण, क्लिप सिस्टम आहे.
हा, सेम आहे मॅम.
ओके, लॉंग हेअर्स.
असे विक्स हवाय तुम्हाला, विक्स पण भेटतात पुन्हा.
सो हे वीक सुद्धा आहेत.
हे 500ला आहे.
ओके, आणि हे कसं लावायचं?
वॉशेबल, डायरेक्ट कॅप असतात.
अच्छा, ओके.
हे डायरेक्ट आहे ना तुमचं, असं कॅप असतात इलेस्टिक वाला, फक्त डोक्यामध्ये टाकायचं, ते ऍडजस्ट होतं तुमचं
ओके. Okay, nice.
असं. याच्यामध्ये असे तुम्हाला थोडा हेवी हवा आहे, 10 वर्ष 5 वर्ष असे वापरू शकतात.
Okay.
हे थोडा महाग आहे,
म्हणजे ड्युरेबल आहे. किती वर्ष पण?
10 वर्ष 20 वर्ष तुम्ही वापरू शकत असे आहे.
5-10. अच्छा, पण हे ऍडजस्ट वाला आहे का इथे हे?
याच्यामध्ये ऍडजस्ट करायचं असतं, लॉक दिलेलं असतात ना ह्याच्यासाठी असं.
अच्छा, ओके.
हे स्किन असतात, स्किन मांगमध्ये हे थोडे महाग येतात, बाकी क्वालिटी बेस्ट आहे.
अच्छा, एकदम असलीच वाटतंय बघितलं तर.
शेड वगैरे तुम्हाला भेटणार याच्यामध्ये, ब्राऊन आहे, ब्लॅक आहे.
हे बघा, असं स्काल्प पण आपल्याला म्हणजे त्यांनी एकदम असली आहे. नाईस. हे थोडं महाग आहे, 500च्या काय स्टार्टिंग आहे?
हे ते 500 मध्ये आहे.
ओके.
याच्यामध्ये तुम्हाला वेगळे पण आहे, 700, 600.
अच्छा, ओके.
हे घेणार ना, हे मिनिमम तुम्हाला 1700, 1600, 1800 असे भेट.
हे कितीला आहे? अच्छा, हे थोडं महाग आहे, पण हे जास्त वर्ष टिकणार असे केस आहे.
हा, हे काय आहे, 2 महिना 3 महिन्यासाठी हवं आहे ना तर हे चांगलं.
अच्छा, सो हे बघा,
हे तुम्हाला 10-20 वर्षापर्यंत हवं आहे ना असे असतं.
नाईस. हेअर ट्रान्सप्लांटची गरज नाहीये, आपल्याकडे विग्स आहेत.
नंतर असं स्ट्रेट एक्सटेन्शन हवं आहे, स्ट्रेट एक्सटेन्शन पण आहे.
ओके, हे एक लावून दाखवाल का माझ्या केसात?
म्हणजे तुम्हाला ठेवून दाखव फक्त.
हा हा, लावून.
हे बघा केलं.
हा, ओके. सो असे लॉंग माझे हेअर्स.
हे एक्सटेन्शन मध्ये तुम्ही मिक्स करणार ना तर परफेक्ट दिसणार तुम्हाला.
ओके, नाईस, छान आहे हे पण वॉशेबल आहे.
वॉशेबल असतात सगळे, वॉशेबल आहे.
ओके, नाईस.
याच्यामध्ये असे शॉर्ट लॉंग दोन्ही भेटणार.
आणि स्मूथ आहे एकदम, असं गुंता झाला तरी निघणार, असं केस नाही निघणार नाही म्हणजे.
हा, निघू शकत नाही.
ओके, सो छान क्वालिटी आहे, प्रीमियम क्वालिटीचे असे विग्स आहेत. ह्याची स्टार्टिंग रेंज आपण काय बोललेलो?
300.
300 पासून स्टार्टिंग रेंज आहे. सो यांच्याकडे एक्सटेन्शन शिवाय असे वेगवेगळे ब्रोचेस सुद्धा आहेत. हे बघू शकता, आपण लग्नात खूप यूज करतो काहीतरी हेअरस्टाईल वेगळी दिसायला. तसे डायमंड मध्ये कलरफुल ब्रोचेस सुद्धा आहेत. हे खूप एक क्यूट असे एक्सेसरीज आहे ज्याच्याने तुमची हेअरस्टाईल अजून छान दिसते. सो हे सगळ्यांची रेंज जी आहे 100 रुपीज पासून आहे, कुठलेही घ्या तुम्ही. नाईस, वेगवेगळे डिझाईन्स आहेत, मोतीमध्ये सुद्धा आहेत. हे बघा, क्यूट असे बटरफ्लाय सुद्धा आहे.
हे काय ओपन हेअर्स मध्ये अटॅच करायचं,
हा, ते नवीन अशी जी हेअरस्टाईल आहे जी खूप ट्रेंडिंग आहे. सो फक्त असं अटॅच करायचं. ह्याला काय क्लिप आहे काय?
वेलक्रो असतात,
अच्छा, ओके. एक दाखवाल का मला?
ठेवायचा, नंतर असे खेचून टाकायचं, झालं.
ओके,
हे पडणार वगैरे नाही.
छान.
नंतर असे तुम्ही खेचायचं, नंतर हे असे हे रिटर्न हे स्टिक करायचं, झालं.
ओके, ह्याला काय बोलतात? वेलक्रो.
वेलक्रो मध्ये.
अच्छा, वेलक्रो मध्ये. ओके, ह्याची काय प्राइस? 100च.
100 आहे.
फक्त 100 रुपये मध्ये पूर्ण पॅकेट तुम्हाला भेटणार आहे.
हा पूर्ण पॅकेज.
नाईस, वेलक्रो मध्ये.
असे मोत्यांचे आहे, बटरफ्लाय हवाय, बटरफ्लायज आहे त्याच्यामध्ये.
ओके, नाईस, काहीतरी नवीन होत हे.
असे असे पण आहे ओपन हेअर्स वगैरे
म्हणजे आता ओपन हेअर साठी आपण असे हे क्लिप वाले की वेलक्रो वालेच आहेत?
नाही, ते क्लिप मध्ये असतं.
ओके, सो हे क्लिप वाले ब्रोचेस आहेत, तुम्ही बघा. नाईस, कलरफुल आहेत, कलर्स मध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. जर तुम्हाला कोणी असा फोटो दाखवला किंवा काय, तुम्ही अवेलेबल करून देतात का?
करून याच्यामध्ये असे फ्लावर्स मध्ये हवंय तुम्हाला, फ्लावर्स मध्ये पण
ओके, नाईस. हा, हे अंबड्यासाठी किंवा म्हणजे जुडा आपल्याला लागतो, सो आपण असे अंबडे किंवा हे वापरू शकतो स्टायलिश. ह्याला हे बघू शकता, जसं पिन्स असतात अटॅच करायला. ह्याची काय रेंज आहे?
100ला कुठलं पण घ्या, 100.
ओके, हे पण 100ला.
ह्याच्या शेड आहे. हे बघा, इथे पण लावलेलं आहे
आणि ओके, सो हे थोडं फ्लावर्स आणि डायमंड वर्क मध्ये होतं. सो हे पण आहे, हे बघा फ्लावर मध्ये आहेत, सगळे फ्लोरल प्रिंट्स आहेत.
फ्लावर मध्ये असे आबोली वगैरे.
अबोली आहे, हे बघा अबोली आहेत. वाव, कलर बघा किती फ्रेश आहे. नाईस, खूप छान आहे.
याच्यामध्ये शॉर्ट मध्ये हवंय तुम्हाला, 50 वाले पण आहे, असे 50 मध्ये पण आहे, सगळे 50.
अच्छा, ज्यांना हेवी असे गजरे वगैरे म्हणजे नकली लावायला आवडत आहे, फक्त छोटं असं थोडं एक्सरसाइज करायला पाहिजे असेल, तसे 50 रुपीजला फक्त स्टार्टिंग आहे. क्यूट आहे एकदम. मोगरा जर हवा असेल, हे कितीला आहे दादा?
कुठलं 50ला.
50ला आहे. सो 50 रुपीज.
नंतर तुम्हाला असे काय डेकोरेशन साठी हवंय तर हे बघू शकता, खोपा वगैरे मध्ये लावायचं.
हो, सो कुपामध्ये आपल्याला लग्नात म्हणजे नवरी लावतात नऊवारी साडींवर, सो असे सुद्धा त्यांच्याकडे हेअर एक्सेसरीज आहे. चंद्रकोर सध्या खूप ट्रेंडिंग वाला आहे. सो हे बघा, हे कितीला याची स्टार्टिंग?
वेगवेगळे प्राइस आहे, 200, 150 असे 150 पर्यंत स्टार्टिंग आहे सगळं.
अच्छा अच्छा, हे टेम्पल मध्ये सुद्धा आहे. झुमका आहे त्याला, महालक्ष्मी दिली गेली आहे आतमध्ये. हे सध्या भरपूर ट्रेंडिंग आहे चंद्रचं. सो खूप छान दिसतं हे आपल्या अंबड्यामध्ये, चुड्यामध्ये. त्यात पण कलर आहे बघा, ग्रीन, पिंक,
असे लहान मध्ये हवंय, लहान मध्ये पण
लहान म्हणजे सायझेस अवेलेबल आहे. मच्छी सुद्धा आहे आगरी कोळी लोकांसाठी आपली मच्छी. हे पण आपल्याकडे या म्हणजे शॉप मध्ये आहे, वेगवेगळे डिझाईन्स आहे. ह्याची काय रेंज आहे?
70ला आहे.
70 रुपीजला. ओ नाईस.
हे असे ऍडजस्ट करायसाठी असतात. तुम्हाला टियार असेल, हे बघा, तुम्हाला असे लावायचे आहे, तुम्ही असे लावू शकता.
ओके,
वन साइड हवाय तुम्हाला, असे वन साइड पण तुम्ही अटॅच वगैरे करू शकता. त्याच्यासाठी इथे एक हेअरपिन टाकायचा, एक हेअरपिन इथे टाकायचा, झाला.
नाईस. 2 in 1 आहे. हा, म्हणजे वेस्टर्न आउटफिटसाठी पण तुम्ही असं हेअरस्टाईल करायची असेल तुम्हाला, सो असे क्यूट हे हेअर एक्सेसरीज आहेत. हे पण एक वेगवेगळं आपल्याला ब्रोच बघायला मिळाले डायमंड मध्ये. हे कितीला आहे दादा?
कुठलं? 150.
ओके, सो तुम्हाला हेअर पिन दिली गेली आहे इथे. छान आहे, कम्फर्टेबल असेल, क्यूट बो आहे. सो ह्यांच्याकडे वेडिंग साठी सुद्धा आणि बोलतात ना कॅज्युअल वेअर, म्हणजे कॅज्युअल साठी सुद्धा क्लिप्स वगैरे सगळं काही आहे. एवढं भन्नाट कलेक्शन आहे त्यांच्याकडे. नाईस, मला आवडलं, छान आहे. हे पण तेच आहेत ना स्ट्रिंग्स ते? ओके,
सिंगल सिंगल मोतीस येतात ना, ते आहे युपिन्स मध्ये.
हा हा हा, ओके.
तुम्हाला याच्यामध्ये स्टिकॉन वाला हवाय, स्टिकॉन वाले पण इथे लावलेले आहे. हे स्टिकॉन मध्ये येणार डायरेक्ट, नाही निघत नाही.
अच्छा, केस निघत नाही ते?
याच्यामध्ये डायमंड्स आहे, मोती आहे, शेड्स वगैरे, हे सगळे लहान मोठी साईज असतात.
ओके, नाईस. सो हे आपण बघितलं, यांच्याकडे असे सुद्धा गजरे आहेत. हे कितीला आहे?
कुठलं? याच्यामध्ये वेगवेगळे प्राइस आहे. 50ला आहे, 20ला आहे, 30ला आहे.
जर तुम्हाला वाण म्हणजे आता हे काय ते मकर संक्रांत येत आहे आणि तुम्हाला गजरे ॲज अ वाण द्यायचं आहे बायकांना, सो तुम्ही हे बघा किती व्हेरायटीज आहेत गजऱ्यांच्या सुद्धा. सो तुम्ही हे एक ऑप्शन म्हणून देऊ शकतात किंवा असे सुद्धा स्वस्तात तुम्ही कमी करून देणार ना जास्त बंच मध्ये घेतलं? ओके ओके, हा तर कमी.
आमचा होलसेल पण आहे. तुम्ही डायरेक्ट डझन घेणार ना तर तुम्हाला अजून कमी भेटणार प्राइस मध्ये,
अच्छा, आणि जर आमच्या मज्जा पिंक वाल्यांनी तुमचा व्हिडिओ बघितला म्हणजे ओके 10% डिस्काउंट सुद्धा आहे.
10% डिस्काउंट.
मज्जा पिंकच्या युजर म्हणजे सबस्क्रायबर्सनी जर हा व्हिडिओ पाहून इकडे आले तर ते आपल्याला 10% ऑफ सुद्धा करून देणार आहे. सो नाईस, खूप छान कलेक्शन आहे दादा तुमच्याकडे आणि स्वस्त आहे, जास्त हेवी रेंज नाहीये. छान प्रकारचे आपल्याला हेअर एक्सेसरीज बघायला मिळाले.
अजून तुम्हाला सेट हवा आहे, हल्दी set, baby shower set, असे ते पण भेटतील.
अच्छा, okay, ते सुद्धा ओके. हल्दी सेट हवेत, बेबी शॉवर साठी आपल्याला काय सेट्स हवे, सो इकडे ते सुद्धा अवेलेबल आहेत. हे बघा, छान आहे, युनिक, नाईस. हे कितीला आहे हे वाले?
कुठलं? 250ला.
अच्छा, 250च्या रेंज मध्ये. हे बघा वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
असे सगळे येणार.
नाईस.
कलर शेड पण भरपूर भेटणार.
ओके, हे पण काहीतरी मला नवीन दिसतं हळदीसाठी Hair accessories.
फक्त माग
सो भरपूर आहे यांच्याकडे स्क्रंचीज, म्हणजे एवढं कलेक्शन आहे, काय काय दाखवू. हे बघा, बो सुद्धा आहे, कॅज्युअल वेअर साठी बोज आहेत. हे ट्युलिप वाले स्क्रंची आहेत, नेट वाले बोज आहेत, भरपूर आहे. छोट्या मुलांसाठी सुद्धा क्यूट असे एक्सेसरीज आहेत केसात लावायला. तो इथे असे क्यूट रबर बँड सुद्धा आहे, फर वाले, प्लेन स्क्रंचीज पण आहेत. हे बघा, मी पण जसं एक स्क्रंची वेअर केलं आहे बघा. सगळे स्क्रंचीज आहेत, हेअरबँड आहेत क्यूट फर वाले, लहान मुलांसाठी हवं असतील, काही मोठ्या मुलींना पण हेअरबँड घालायला आवडतात. सो असे वेगवेगळे प्रकारचे हेअरबँड सुद्धा आहे. जर तुम्हाला असं भन्नाट कलेक्शन हवंय, हेअर एक्सेसरीज हवेत, सो तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करा. हे शॉप कुठे आहे तर नक्षत्र मॉलच्या लेनमध्येच हे शॉप आहे. सो जर तुम्हाला असं भन्नाट शॉपिंग करायची असेल, वेगवेगळे हेअर एक्सेसरीज हवे असतील तर तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करा. सो या शॉपचं नाव आहे राजस्थान नॉवेल्टी स्टोर्स, जे लोकेटेड आहे नक्षत्र मॉलच्या लेनमध्ये. अगदी नक्षत्र मॉलच्या बाजूलाच आहे हे, दादरमध्ये हे लोकेटेड आहे. सो तुम्हाला अशी स्वस्तात मस्त हेअर एक्सेसरीजची शॉपिंग करायची असेल तर तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Majja Pink चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.